संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत एकशे सात हुतात्म्यांचं बलिदान देऊन महाराष्ट्रानं मुंबई मिळवली आणि आज कर्नाटकाचे एक माजी उचापती मंत्री लक्ष्मण सवदी म्हणतात की मुंबई ही केंद्रशासित झाली पाहिजे आणि तसा प्रस्ताव आम्ही केंद्राला पाठवू. लक्ष्मण सवदींना मला एवढं सांगायचं आहे की मुंबई केंद्रशासित करणं हे सभागृहात एखादी चित्रफीत मोबाईलवर बघणं एवढं सोपं नाही. एकशे सात हुतात्म्यांच्या बलिदानावरती संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभं राहिली आणि ती महाराष्ट्रानं जिंकून दाखवली. त्याचबरोबर त्या महाराष्ट्रापासून बेळगाव तोडण्यात आलं आणि वंचित ठेवण्यात आलं. आजही सत्तर वर्ष झाली आम्ही बेळगावकर सीमा भागासह हा लढा लढत आहोत आणि हा लढा सुद्धा हुतात्म्यांच्या बलिदानावरती टिकून आहे आणि एक ना एक दिवस आम्ही हा लढा जिंकून दाखवू आणि बेळगावसह सीमाभाग महाराष्ट्रात जाऊन दाखवू आणि तेव्हाच खरा संयुक्त महाराष्ट्र होईल. आणि आज जे लक्ष्मण सवदी यांनी हे उचापतीचं वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.